नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आता इंजिनिअरिंग कॅप राऊंड 2ची यादी द्यायची वेळ आलेली आहे. आपल्याकडे आता एकच दिवस शिल्लक आहे आणि ही यादी नेमकी कशी बनवायची, यामध्ये काय चेंजेस करायचे, चेंजेस करायचे का नाही, का यादी ॲज it is ठेवायची, याबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. इंजिनिअरिंग कॅपमध्ये ज्यांना ज्यांना सीट लागले त्या विद्यार्थ्यांचं सर्वात पहिल्यांदा अभिनंदन, आणि ज्या विद्यार्थ्यांना सीट लागलेलं नाही आहे त्यांनी नाराज व्हायचं नाही आहे. आपले अंदाज चुकले होते, आपलं असं होतं की आपल्याला वाटलं होतं आपल्या इथे नंबर लागले, पण यावर्षी थोडे कट ऑफ वाढले होते. आता कॅप राऊंड 2ची जी यादी आहे ती आपल्याला पहिल्या यादीपेक्षा बेटर पद्धतीने बनवता येते. ओके, ज्यांना सीट लागला असेल त्यांना याच्यामध्ये फायदा उठवता येतो आणि ज्यांना सीट लागलं नाही आहे त्यांनी घाबरून जायचं नाही आहे, त्यांना देखील यामध्ये सीट लागणार आहे. आपल्याकडे फार कमी विद्यार्थी असतील ज्यांना आतापर्यंत सीट अलॉट झालं नाही आहे, त्यांनी अंदाज बांधला होता पण कट ऑफ प्रत्येक ब्रांचचा खूप वाढला. ENTCचे इलेक्ट्रिकलचे कट ऑफ वाढले, इन्स्ट्रुमेंटेशनचे कट ऑफ वाढले, मेकॅनिकलचे पण कट ऑफ वाढले, त्यामुळे तुम्हाला सीट लागलं नाही. आता काय करायचे, आता इथून पुढे तुम्हाला पुढचे जे ऑप्शन्स आहेत ते वाढवायचे. तर आपल्याकडे हा व्हिडिओ एक्सक्लुझिव्हली सध्या आपल्याकडे ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मी बनवतो आहे. बाहेरचे विद्यार्थी देखील हा व्हिडिओ बघू शकतात, पण त्यांना यातनं फार काही कळणार नाही असं मला वाटतंय. पण ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे नोंदणी केलेली आहे त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघायचा आहे. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा जसं की तुम्हाला व्हिडिओचं टायटल दिसतं की कॅप राऊंड 2ची प्रेफरन्स लिस्ट कशी बनवायची, तर बघा कुठलीच प्रेफरन्स लिस्ट अशी परफेक्ट नसते. आपल्याला 1पेक्षा आता बेटर लिस्ट बनवता येते. बेटर लिस्ट म्हणजे काय, सपोज की आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता 50, 100, 200 ऑप्शन टाकले होते, त्यांना एक सर्टन नंबरचं ऑप्शन लागलेलं आहे. ओके, त्यात काय केलं, त्यांच्या मेरिट लिस्टनुसार प्रत्येक ऑप्शन चेक होत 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 खाली आला आणि त्यांना एक कुठलं तरी सर्टन नंबर ऑफ ऑप्शन लागलं. आता कॅप राऊंड 2 मध्ये काय असतं, कॅप राऊंड 2 मध्ये प्रामुख्याने आपल्याला आपण जे ऑप्शन टाकले होते त्यापेक्षा वरच्या ऑप्शनचा आपण विचार करायला पाहिजे. ओके, जे काही आपण टाकलेले त्यापेक्षा वरच्या ऑप्शनचा विचार करायला पाहिजे. आपण डिरेक्टली एक स्क्रीनवर बघूया. आधी पहिल्यांदा आपण ऑप्शन्स पाहायचे कुठे, कसे कट ऑफ कसे चेक करायचे, हे सगळं आपण पाहूया. ओके, इथे तुम्ही बघू शकतात, इथे आपण एका विद्यार्थ्याचं इथे लॉग इन केलेलं आहे. डाव्या साईडला इथे तुम्हाला प्रिंट डिटेल ऑप्शन. सर्वप्रथम काय करायचं बघा, तुम्ही सगळ्यांनी तुमचे असे हे जे ऑप्शन्स आहेत हे डिटेल ऑप्शनची यादी प्रिंट करून घ्यायची. ह्या विद्यार्थ्यांनी खूप छान यादी दिलेली आहे बघा, तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी मला फार सोपं जाणार आहे ह्या यादीवर. ओके, तर बघा अगदी कशी सुरुवात केलेली आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा बघा की COEP पासून सुरुवात केलेली आहे. विद्यार्थ्याला मार्क्स थोडे कमी आहेत, 90-92% आले आहेत, पण त्यांनी COEP पासून सुरुवात केली. COEPचं त्यांनी कम्प्युटर, TMWS, ENTC टाकलेलं आहे, रोबोटिक्स टाकलेलं आहे. त्यानंतर PICTचं त्यांनी कॉम्प IT ENTC टाकलेलं आहे. त्यानंतर VITचं त्यांनी कॉम्प IT कम्प्युटरचे ऑल ब्रांचेस आणि ENTC टाकलेले आहे. त्यानंतर त्यांनी PCCचं कॉम्प IT ENTC टाकलेलं आहे. त्यानंतर कमिन्सचं त्यांनी कॉम्प IT ENTC टाकलेलं आहे. ही एक आयडियल यादी आहे जे का विद्यार्थ्यांनी दिली पाहिजे किंवा दिली असेल, एक छान यादी त्यांनी दिलेली आहे. आणि सपोज आपण इमॅजिन करूया की आपल्या विद्यार्थ्याला सध्या इथे इमॅजिन करूया की इथे आता त्या विद्यार्थ्याला आपण JSBM पासून पण थोडंसं खाली जाऊया.
DY Patil Pimpri. Okay, किती ऑप्शन दिले त्या विद्यार्थ्यांनी? ओके, ऑलमोस्ट 170 ऑप्शन दिलेले आहेत आपल्या विद्यार्थ्यांनी. आणि इमॅजिन करूया की आपण त्या विद्यार्थ्याला इथे सिंहगड कॉलेजमध्ये त्याला ENTC लागलेला आहे. आपण कल्पना करूया की आपल्या विद्यार्थ्याला सिंहगड कॅम्पसमध्ये ENTC लागलेला आहे, असं आपण कल्पना करूया. तर आता पुढे आपण काय करू शकतो, पुढे आपण काय बघायचंय, इथे कल्पना करा की या विद्यार्थ्याला इथे सीट लागलेलं आहे. इथे जर तुम्हाला सीट लागलं असेल तर प्रामुख्याने आपण काय करायला पाहिजे बघा. आता तुम्हाला वडगाव कॉलेजचं सीट लागलेलं आहे, तर आता वडगाव कॉलेजच्या वरचे ऑप्शन्स आधी आपण बघितले पाहिजेत. पण ते बघायचे म्हणजे नेमकं काय करायचं, वरचे जे काही सगळे ऑप्शन्स आहेत हे त्या वरच्या सगळ्या ऑप्शनचे कट ऑफ तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. कट ऑफ तुम्ही सगळ्या ऑप्शनचे चेक करणं गरजेचं आहे. कट ऑफ कसे चेक करायचे नेमके, इथे तुम्ही बघू शकता आपलं जे CET सेलचं लॉग इनचं जे पोर्टल आहे, CET सेलचं लॉग इनचं जे पोर्टल आहे इथे तुम्हाला दिसेल, इथे तुम्हाला कट ऑफ दिसतील बघा. हे कट ऑफ दिलेले आहेत, कॅप राऊंड 1, कॅप राऊंड 2, कॅप राऊंड 3चे कट ऑफ ते दिलेले आहेत. तर आता तो विद्यार्थ्यांनी काय करायचंय, हे ऑप्शनची प्रिंट काढून घ्यायची, सगळ्यात पहिल्यांदा व्यवस्थित प्रिंट काढून घ्यायची आणि इथे या साईडला प्रत्येक कॉलेजचे कट ऑफ लिहायचे. सपोज आता त्यांना सिंहगड लागलाय तर मी अंदाजे इथे कट ऑफ लिहितो की सिंहगडचा ENTCचा कट ऑफ जर असेल, आपला विद्यार्थी कुठे गेला, ओके वडगाव, वडगावचा आपण IT आणि थोडं ENTC imagine केलं होतं आपण. येस येस येस, इथे सपोज आपण या काशीबाई नवलेचं ENTC तुम्हाला जर लागलं असेल तर काय करायचं आहे बघा विद्यार्थ्यांनी, हे जे वरचे सगळे ऑप्शन्स आहेत आपले, वरचे सगळे जे ऑप्शन्स आहेत, जे जे कॉलेजेस आहेत त्यातल्या काही ब्रांचेस आयडेंटिफाय करून मोस्टली आपण त्या ब्रांचेसची आता कट ऑफ चेक करायची. तर काशीबाई नवले समजा इथे मी इमॅजिन करतोय की 84% इथे लागलेलं आहे, 84ला इथे ते लागलेलं आहे. तर आपण हे बघायचं की आता वरच्या कॉलेजची ENTC कितीला क्लोज झाले, असं सापडू शकतं की ह्या कॉलेजचं ENTC 85ला क्लोज झाले, त्यानंतर ह्या वरच्या कॉलेजचं ENTC 87ला क्लोज झालेले, असं तुम्ही आयडेंटिफाय करू शकतात कट ऑफनुसार. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आपण जे ऑप्शन्स दिलेले आहेत त्यातले वरच्या काही कॉलेजच्या ब्रांचेस आणि खालच्या पण ब्रांचेस. इवन आता बघा, आता ह्या विद्यार्थ्यांनी आपल्या ह्या विद्यार्थ्यांनी जे ऑप्शन दिलेले आहेत, आता त्याला ENTC लागलेलं आहे, पण त्याला जर कम्प्युटर घ्यायचा असेल, सपोज की त्याला कम्प्युटर घ्यायचा असेल तर तो कसं बघणार आहे, तर तो कसं चेक करणार आहे सगळं. ओके, आता त्याला ENTC लागले, त्याने हे बघायला पाहिजे की आता कम्प्युटर जर तुम्हाला घ्यायचं असेल, बघा तुम्हाला जर आज ENTC लागले आणि तुम्हाला कम्प्युटर बघायचं, तुम्हाला खाली यावं लागेल. तुम्हाला ENTC लागलं, तुम्हाला ENTC मध्ये बघायचं तर तुम्हाला बेटरपेक्षा बेटर ऑप्शन मिळू शकतं. यामध्ये काय करायचं असतं, फक्त जे लागलेलं ऑप्शन आहे त्या ऑप्शनपेक्षा आपल्याला बघायचं की आपल्याला खाली जायची इच्छा आहे का. जर तुम्हाला ब्रांच अपग्रेड करायची असेल तर कॉलेज डाऊनग्रेड करावं लागेल, सोपा याच्यामध्ये रूल आहे. जर तुम्हाला ब्रँच अपग्रेड करायची असेल तर कॉलेज डाउनग्रेड करावं लागेल, जर तुम्हाला ब्रँच सेम ठेवायची असेल तर तुमचं कॉलेज अपग्रेड होतं. माझे सगळ्यांना सजेशन आहे, जर तुम्हाला तुमच्या सुटेबल ब्रांचेसपैकी ब्रँच लागली असेल तर तुम्ही डाउनग्रेड करू नका. राऊंड 2मध्ये आपण याच्यापेक्षा बेटर कॉलेज बघितलं पाहिजे, कारण ब्रांच तर आपल्याला मिळालेली आहे. पण काही विद्यार्थी म्हणतात की नाही सर, मला मेकॅनिकल लागले आणि मला आता IT मध्ये घ्यायचं आहे, असं जर तुम्हाला असेल तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाली यावं लागतं. सपोज या कॉलेजमध्ये तुम्हाला मेकॅनिकल लागले 143 नंबरच्या, तर तुम्हाला IT घेण्यासाठी फार खाली यावं लागतं. तेव्हा ह्या याद्या सगळ्या बघणं गरजेचं आहे की नेमक्या कुठल्या कुठल्या याद्या आपण दिलेल्या आहेत, त्या याद्यामध्ये कट ऑफ काय आलेले आहेत, हे कट ऑफ सगळे तुम्ही व्यवस्थित इथे बघणं गरजेचं आहे. इथे कॅप राऊंड 3चे आत्ता हे मागच्या वर्षीचे कट ऑफ आहेत, इथे तुम्ही बघू शकतात. इथे आपला फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आलेला आहे, इथे तुम्हाला दिसेल महाराष्ट्राचा कॅप राऊंड 1चा कट ऑफ इथे आलेला आहे आणि सोबतच तुम्हाला इथे दिसेल हा या प्रकारचा कट ऑफ तुम्हाला दिसतोय. इथे तुम्ही तुमच्या कॉलेजचा कोड टाकून पर्टिक्युलर कॉलममध्ये, जसं आपण बघितलं की सपोज आता आपण हे ऑलरेडी बघितलेलं आहे तरी पण मी थोडं शॉर्टमध्ये रिव्हिजन करतोय. तुम्हाला तुमची कॅटेगरीच्या, तुम्ही ज्या कॅटेगरीच्या आहात त्या कॅटेगरीच्या कॉलममध्ये तुम्ही तुमचा जनरल रँक चेक करून कट ऑफ चेक करायचे. या प्रकारे तुम्हाला कट ऑफ चेक करून घ्यायचे सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या विद्यार्थ्यांनी, ज्या तुम्हाला आता सगळ्या लिस्टचे कट ऑफ चेक करायचे का नाही, आपल्याला जे ऑप्शन लागले त्याच्या खालचे काही ऑप्शन्स आणि त्याच्या वरचे काही ऑप्शनचे कट ऑफ चेक करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला कळते की आपल्याला कुठपर्यंत मिळू शकतं आणि कम्प्युटर किंवा इतर ब्रँच अपग्रेड करायचं असेल तर आपल्याला किती खालपर्यंत जाता येतं, हे सगळं कट ऑफ बघितल्याशिवाय कळत नाही. सगळ्यांनी ते बघायचे. आता कट ऑफ बघितले पण त्यानंतर पुढे काय करायचंय, त्यानंतर बघा तुमची जी काही यादी तुम्ही आयडियली टाकली असेल त्या यादीमध्ये काही सुधारणा आपण करू शकतो. त्यातली पहिली सुधारणा म्हणजे काय, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय केलं पाहिजे यादीमध्ये कधी पण, एक सेकंड, तुम्ही जी काही यादी सिलेक्ट केलेली आहे त्या यादीमध्ये पहिली सुधारणा काय केली पाहिजे की तुमच्या जे अलॉटेड ऑप्शन आहे त्याच्या अलॉटेड ऑप्शनच्या वरचे इथे सपोज नाही, हां थोडंसं इश्यू येतोय मला, याची फार सवय नाही आहे. ओके, सपोज इथे तुमचा अलॉटेड ऑप्शन आहे, काहीतरी टेक्निकल इश्यू, एक मिनिट, सपोज जर तुमचा अलॉटेड ऑप्शन नंबर तुम्हाला 80 नंबरचा लागला आहे, तर 80च्या वरचे जे ब्रांचेस आहेत त्याच्यामधले अनवॉन्टेड ऑप्शन, तुम्हाला ज्या कॉलेजला ज्या ब्रांचेसला जायचं नाही आहे ते ऑप्शन तुम्ही सगळे काढून टाकायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा अनवॉन्टेड ऑप्शन तुम्हाला कट करायचे आहेत. बघा, तुम्हाला सपोज आता एखाद्या कॉलेजचं ENTC लागले किंवा कम्प्युटर लागले, सपोज तुम्हाला एखाद्या कॉलेजचं कम्प्युटर लागले आणि वरच्या प्रत्येक कॉलेजमध्ये तुम्ही ENTC पण टाकलेले. आता आपल्याला कम्प्युटर लागला असेल, आपल्याला आता कम्प्युटरमध्ये जायचं असेल तर वरचे जे काही ऑप्शन्स आहेत त्यातले अनवॉन्टेड ब्रांचेस तुम्ही काढून टाकायचे किंवा अनवॉन्टेड कॉलेजेस तुम्ही काढून टाकायचे. वरचे जे कॉलेज लागले त्याच्या प्लेसमेंट पण आपण चेक करू शकतो आणि काही आपले निर्णय आपण घेऊ शकतो. तर अनवॉन्टेड ऑप्शन्स आपण सगळ्यात पहिल्यांदा वरचे काढून घ्यायचे आणि जे काही ऑप्शन लागले त्यातल्या खालचे जर काही असे ऑप्शन असतील की तुम्हाला जे लागले, सपोज तुम्हाला मेकॅनिकल लागले पण तुम्हाला खालच्या कॉलेजमध्ये ENTC घ्यायची इच्छा आहे, म्हणजे लागले त्या कॉलेजपेक्षा खाली तुम्हाला जाऊन ENTC घ्यायची इच्छा आहे, तर ते वॉन्टेड ऑप्शन आपण वर घेऊ शकतो, ते आपण 80च्या वर टाकू शकतो. राऊंड 2ला लक्षात घ्या, आपल्याला पूर्ण फॉर्म जो आहे पूर्ण फॉर्म आपल्याला नव्याने भरता येतो, पूर्ण फॉर्मचे पूर्ण ऑप्शन आपल्याला भरता येतात. पण नव्याने भरायचे आहेत का? नाही भरायचे. तिथे तुम्ही लॉग इन केल्या गेल्या तुम्हाला काय दिसतं, तुम्हाला राऊंड 1चे ऑप्शन फेच करायचे आहेत का, तिथे तुम्ही येस म्हणल्याच्या नंतर 1 पासून तुम्ही आता 150 ऑप्शन दिले असेल, 1 पासून तुम्हाला लागलेल्या ऑप्शनपर्यंत तुमच्या पुढे ऑप्शन ॲज it is येतात. तर तेवढं एक तुम्ही काळजी करा की नव्याने ऑप्शन फॉर्म परत भरत बसू नका. सगळ्यांनी काय करायचंय, तिथे जेव्हा राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म चालू होईल तेव्हा तुम्ही do you want to import options from CAP round 1 असं जेव्हा तुम्हाला म्हणतं तिथे येस म्हणायचे आणि आपले पहिले ऑप्शन्स आपण आणायचे. पहिले ऑप्शन म्हणजे काय, 1 नंबर पासून ते लागलेले ऑप्शन पर्यंत तुमचे ऑप्शन तुमच्या समोर येतात. आता तेवढे ऑप्शन आल्यानंतर पुढे काय करायचंय, पुढे ते आता समजा 1 ते 80 मधले तुमचे ऑप्शन आले तर बघा 1 ते 80च्या खालचे ऑप्शन तुम्हाला तुमच्या प्रिंटमध्ये दिसणार आहेत, लॉगिनमध्ये त्या शीटमध्ये त्या तुमच्या फॉर्म फिलिंगच्या याच्यामध्ये तर दिसणार नाही आहेत. तर 1 ते 80 मधले अनवॉन्टेड ऑप्शन रिमूव्ह करायचे. रिमूव्ह कसे करायचे, डिलीट वगैरे करायचे नाहीत. आपण जी मेथड सांगितली होती ऑप्शन फॉर्म भरायची त्यामध्ये सिलेक्ट 2 नंबरचा जे आहे प्रेफरन्स द्यायचा याच्यामध्ये, तिथे जाऊन तुम्हाला जे जे काही नको आहे त्याला अनटिक करायचं, म्हणजे ते ऑप्शन्स रिमूव्ह होतात. नंतर परत सेव्ह केले की ते ऑप्शन पुढे ते त्या ब्रांचेस सोडून ते ऑप्शन तुम्हाला दिसतात. ओके, आता वॉन्टेड ऑप्शन्सला काय करायचं, हे वॉन्टेड ऑप्शन तुमच्या यादीमध्ये तुम्हाला दिसणार नाहीत, फक्त तुमच्या प्रिंटमध्ये तुमच्याकडे आहेत. त्या ऑप्शनपैकी जे काही ऑप्शन तुम्हाला इन्सर्ट करायचे आहेत ते ऑप्शन तुम्ही इथे इथे एक, इथे एक, इथे एक तुम्ही असं इन्सर्ट करू शकतात. त्याच्यामध्ये एक पॅटर्न असला पाहिजे. पॅटर्न कसं असलं पाहिजे आपण ते ऑलरेडी बघितलेलं आहे. एक तर कॉलेजला प्रायोरिटी किंवा ब्रांचला प्रायोरिटी किंवा तुम्हाला जे काही खालच्यापैकी वर टाकायचे ते थोडं वर टाकायचं. मग काय होणार, यादी 1 पासून चेक करत येणार, त्यानंतर हे खालचे जे ऑप्शन आपण वर टाकले ते पण चेक करत येणार, ते सगळे ऑप्शन चेक झाले त्यानंतर जर तुम्हाला यापैकी जर काही ऑप्शन नाही लागलं तर तुम्हाला परत हाच ऑप्शन लागतो. पण बघा भरपूर प्रमाणामध्ये वॅकन्सी उपलब्ध असते, भरपूर प्रमाणात मुलं जॉईन करत नाही आहेत, सगळ्यांनी फ्रीज खूप कमी मुलांनी केलेलं असतं, तेव्हा मोठ्या प्रमाणात वॅकन्सी शिल्लक असते. तेव्हा राऊंड 2ला तुम्हाला याच्यापेक्षा बेटर कॉलेज लागायचे चान्सेस भरपूर असतात आणि सोबतच राऊंड 3ला त्याच्यापेक्षा जास्त चान्सेस आपल्याकडे कॉलेज लागायचे असतात. ओके, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायची आहे की राऊंड 2ची यादी बनवताना सगळ्यात पहिले मी काय सांगितलं, इम्पोर्ट. तुम्ही पहिल्या राऊंड 1चे ऑप्शन इम्पोर्ट करायचे. इम्पोर्ट केल्यामुळे काय होतं, परत परत ऑप्शन भरण्यासाठी तुमचा वेळ जात नाही. इम्पोर्ट करायचे, त्यामुळे 1 ते 1 2 तुमचा अलॉटेड ऑप्शनपर्यंत तुम्ही सगळे ऑप्शन्स इम्पोर्ट करून घ्यायचे. ओके, त्यामध्ये काय करायचं, फक्त जर अनवॉन्टेड आहेत ते रिमूव्ह करायचे आणि जे वॉन्टेड आहेत ते इन्सर्ट करायचे. इन्सर्ट कसे करायचे हे पण आपण फॉर्म भरायच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ओके, ह्याने तुमचं काम सोपं होतं, आमचंही काम सोपं होतं. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी जेव्हा चालू होईल तेव्हा तुम्ही ऑफिसला याल तेव्हा अशा डिमांड करायचं नाही सर मला सगळ्या पहिल्यापासून टाकायचे, तसं नाही करायचं. तुम्ही 1 पासून तुम्हाला अलॉटेड ऑप्शन्स ठेवा, त्यातले तुम्हाला जर पहिले 10 कॉलेज काढायचे असेल सेम तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे प्रेफरन्स फॉर्मच्या सेकंड सेक्शनमध्ये जायचं, तिथं तुम्ही जे कॉलेजेस नको ज्या ब्रांचेस नको त्यांना अनटिक करायचं. हे एकदम सोपी पद्धत आहे. डिलीट करत बसलात की तुमचा पूर्ण सिक्वेन्स बिघडतो, तुम्हाला परत प्रेफरन्स द्यावे लागतात, खूप वेळ जातो. तेव्हा या राऊंडला वेळ घालवायचा नाही आहे. आपल्याकडे मेडिकलची प्रोसेस ऑलरेडी चालू झालेली आहे आणि इंजिनिअरिंगची प्रोसेस त्यामध्येच ओव्हरलॅप झालेली आहे, तेव्हा गर्दी खूप असणार आहे. तेव्हा आपण आपलं ऑप्शन किंवा आपण आपली यादी प्रिसाईज ठेवायची आहे. आपल्याला यादी अशी खूप मोठी नाही करायची, आपल्याला जे लागले त्याच्यापेक्षा बेटरसाठी जायचे. हां, ज्यांना कॉलेज लागलं नाही त्यांची यादी मोठी असणार आहे, त्यांना पण तो पर्याय की त्यांना सगळे ऑप्शन परत इम्पोर्ट करता येतात, त्यांनी परत ते ऑप्शन इम्पोर्ट करायचे. त्यातले वरचे जर ऑप्शन्स कामाचे नसेल ते आपण रिमूव्ह करू शकतो आणि खाली काही ऑप्शन्स आपण वाढवू शकतो. या प्रकारे आपल्याला आपली कॅप राऊंड 2ची लिस्ट बनवायची. मग आता लिस्ट पण मी सगळ्यांना आता देऊन टाकणार आहे की आमच्या लिस्ट नेमक्या कशा बनवायच्यात, त्यांच्यासाठी काय प्रेफरन्सेस ठेवायचे, हे सगळं मी आता तुम्हाला इथे देऊन टाकणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय केलेलं आहे, कॅप राऊंड 1ची थोडी एक बेटर यादी आपण बनवलेली आहे, ती यादी आपण बघूया. इथे आपण माझ्या याद्या सगळ्या तुम्हाला मी दाखवतोय. जे जे विद्यार्थी नवीन आहेत त्या यादीचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. तर इथे बघा, आता ऑलरेडी तुम्हाला दिसेल की आपण राऊंड 1 नंतर आपली जी यादी आहे जी तुम्हाला दिली होती ती थोडी इम्प्रोवाइज केलेली आहे. त्यामध्ये आपण या प्रकारची सिक्वेन्स दिलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा COEP, आता ही फक्त पुण्याची यादी आहे, आपण दुसऱ्या यादी आपण बघणार आहेत, पण सध्या आपण ही यादी बघून घेऊयात. आता बघा, तुम्हाला नवीन जो सिक्वेन्स आहे तो आता या ऑर्डरनी तुम्ही द्यायचा आहे. म्हणजे जरी तुम्ही जुनी ऑर्डर दिली असेल फक्त याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करायचे. तर ऑप्शन राऊंड 1चे इम्पोर्ट करायचे, थोडेसे चेंजेस तुम्ही करायचे, जास्त चेंजेस करत बसायचं नाहीये. अनवॉन्टेड रिमूव्ह करायचे, वॉन्टेड वर घ्यायचे. खूप सोपं आहे, एकदम सोपं आहे. तेव्हा तुम्ही जास्त टेन्शन नाही घ्यायचे. ही लिस्ट मी आपल्या ग्रुपवर टाकणार आहे, ही लिस्ट तुम्ही पाहायची. आता बघा, पहिल्या यादीमध्ये मी इथे ऑर्डर दिली होती, आता मी ते ऑर्डर देणार नाही कारण ऑलरेडी ही यादी ऑर्डरमध्येच आहे. इथे सिक्वेन्शियली ऑर्डर जसं मला तुम्हाला सांगायचं आहे त्या सिक्वेन्समध्येच आता ही कॉलेजेस लावलेली आहेत. ही पिंक कलरची कॉलेज म्हणजे वुमनची, मुलींची कॉलेजेस आहेत. ही गुलाबी कलरची कॉलेजेस म्हणजे पिंकचाच टाईप आहे हा, हा गुलाबी कलरची यादी म्हणजे हे पुण्याच्या बाहेरचे कॉलेजेस, यांना तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही यांना सिक्वेन्स देऊ शकता. जी काही कॉलेजेस ऑटोनॉमस झालेले आहेत सध्या त्यांच्यापुढे आपण ऑटोनॉमस लिहिलेले आहे. असं होऊ शकतं की एखादं कॉलेज ऑटोनॉमस झालेलं आहे, माझ्याकडनं चुकून लिहिलेलं नाही आहे, तरी देखील तुम्ही ते कॉलेजचं सीट मॅट्रिक्समध्ये त्याचं नाव बघताना तुम्हाला कळून जाईल. ऑलमोस्ट जेवढे कॉलेज ऑटोनॉमस झालेले आहेत त्यांचं सगळं आपण इथे हायलाईट केलेलं आहे. ही झाली आपली पुण्याची लिस्ट. ही लिस्ट मी आपल्या ग्रुपवरती टाकणार आहे. ज्यांच्याकडे ही लिस्ट नाही आहे त्यांनी ह्या लिस्टचा स्क्रीनशॉट काढू शकतात. मी 10 सेकंद ही लिस्ट इथे ठेवतो. चल 15 मिनिटं झालेले आहेत. स्क्रीनशॉट काढला असेल I think सगळ्या विद्यार्थ्यांनी. परत आता 30 ते 60. आता बघा 30 आपण रिकमेंड करतोय. जनरली मी मुलांना सांगत असतो की तुम्ही DY Patil Talegaon म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही इथे 47 पर्यंत कॉलेजचा विचार करावा, त्यानंतर तुम्ही खालच्या कॉलेजचा विचार जेवढा करायला नाही पाहिजे असं मला वाटतंय. पण तुम्हाला जर कम्प्युटर वगैरे घ्यायचं असेल तर खालचे कॉलेज पण ठीकठाक आहेत, पण प्रायोरिटीली आपण 47 पर्यंतच्या कॉलेजचा विचार आपण केला पाहिजे. ओके, ठीक आहे, ही यादी झाली. आता एक दुसरी यादी मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायची आहे. ही झाली फक्त पुण्याची. आता ज्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये मिळालं नाही, ओके, ज्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये मिळालं नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं लक्षात घ्या. त्यांच्यासाठी आता ही यादी पण आपण ग्रुपमध्ये टाकणार आहेत. ओके, जर तुमचे पर्सेंटाईल फार कमी आहेत आणि तुम्हाला पुण्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं, कट ऑफ पण चेक केले पण आता पुण्यामध्ये काहीच मिळत नाहीये, तर आपण इथे दोन याद्या तुमच्याकडे देतोय. पुणे बाहेरची चांगली कॉलेजेस, तुम्हाला थोडीशी यादी झूम करून दाखवतो. पुणे बाहेरची चांगली कॉलेजेस इथे तुम्हाला दिसेल. यामध्ये पुण्याच्या बाहेरची आणि मुंबईमधले जास्त करून कॉलेजेस याच्यामध्ये आहेत. ओके, यामध्ये तुम्हाला दिसेल गव्हर्नमेंट कॉलेजेस, ऑटोनॉमस कॉलेजेस सगळे आहेत. तर आता बघा इथे तुम्हाला अगदी 14, 15, 12, 10, 1, 12, 13 नंबर नंतर जे काही कॉलेजेस आहेत हे पुण्याबाहेरचे कॉलेजेस आहेत, पण खूप चांगली कॉलेजेस आहेत. यातलं प्रामुख्याने जर मला तुम्हाला रिकमेंड करायचं असेल यामध्ये मी म्हणेन KIT खूप छान आहे, KK वाघ खूप छान आहे, YCC खूप छान आहे, डॉन बॉस्को खूप छान आहे, त्यामध्ये भारती विद्यापीठ नवी मुंबई खूप छान आहे, KERIT कोल्हापूरचं खूप छान आहे, त्यामध्ये SIS मुंबईचे कॉलेजेस छान आहेतच, पण मुंबईचे सोडून जर तुम्ही म्हणलं, आता मुंबईचे मी थोडेसे इरेज करतो जर तुम्हाला मुंबईला जायचं नसेल तर, पण हे बघा पुण्याच्या बाहेर जर म्हणलं KIT, KK Wagh, YC, KIT, KK Wagh, YCC, KE Rajaram Bapu, Datta Meghe मुंबईतलं असलं तरी चांगलं आहे. हे काही माझी काही फेवरेट कॉलेजेस किंवा मला जी चांगली वाटतात ती कॉलेज मी तुम्हाला सांगतोय. दत्ता मेघे झालेलं आहे आपलं. इथे तुम्ही बघू शकता DKT Ichalkaranji एक चांगला ऑप्शन तुम्हाला दिसतंय, संजीवनी तुम्हाला चांगला ऑप्शन दिसणार आहे, त्यानंतर गजानन महाराज शेगाव चांगला ऑप्शन आहे, वालचंद सोलापूर चांगला ऑप्शन आहे. वालचंद सोलापूर सोबतच आपल्याकडे अजून एक ऑर्चिड नावाचं कॉलेज, I think मी थोडंसं त्याला खाली चुकून ठेवलं काय की, हां आहे आहे, वालचंद सोलापूर चांगला ऑप्शन आहे आपल्याकडे. इथे अण्णासाहेब डांगे आपल्याकडे चांगला ऑप्शन आहे.
इथे तुम्हाला MGM Navi Mumbai पण चांगला ऑप्शन आहे, तात्यासाहेब कोरे पण चांगला ऑप्शन आहे, ऑर्चिड इथे आहे ऑप्शन्स, हे ऑर्चिडचं हे ऑप्शन देखील चांगलं आहे. तुम्हाला सोलापूरमध्ये जर कॉलेज हवं असेल तर हे दोन्ही कॉलेजेस खूप चांगले आहेत. त्यातले त्यात आपण वैयक्तिक मी जे कॉलेज बघितलेले त्यामध्ये मी हे ऑर्चिड कॉलेज फार रिकमेंड करतो. खूप चांगलं ॲटोनॉमस कॉलेज आहे, रिसेंटली ते ॲटोनॉमस झालेलं आहे, पण खूप जबरदस्त ॲडमिनिस्ट्रेशन ह्या कॉलेजचं आहे. आणि यामध्ये तुम्ही सिव्हिल ब्रांच जरी घेतली, मेकॅनिकल जरी घेतली तरी तुम्हाला खूप चांगली प्लेसमेंट या कॉलेजमध्ये मिळते. सिव्हिलचे मुलं देखील प्लेस होतात. इथल्या मुलांनी एरोप्लेन देखील, मेकॅनिकलच्या मुलांनी एरोप्लेन बनवलेले आहेत. इथली सिव्हिलची लॅब, मेकॅनिकलची लॅब इंडस्ट्री स्पॉन्सर्ड आहे. प्रचंड चांगल्या गोष्टी या कॉलेजबद्दल आपण बोलू शकतो. इथं असं हे कॉलेज आहे. त्यानंतर अजून एक कॉलेज जर तुम्हाला रिकमेंड करायचं झालं तर इथे आपण बघूया की DY Patil Kolhapur हे देखील प्लेसमेंट वाईज चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी गव्हर्नमेंट सारखंच कमी फीसचं कॉलेज चांगलं आहे. त्यानंतर GS मंडल तुमचं चांगलं आहे. त्यानंतर बघा नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे अमृत वाहिनी संगमनेर, हे देखील चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट चंद्रपूर, तो त्यानंतर MET Bhujbal knowledge city हे देखील चांगले कॉलेज आहेत. यानंतर आता फार कमी कॉलेजेस शिल्लक आहेत जी चांगली असतील किंवा आपल्याला जी पर्सनली माहिती आहे चांगली आहे ती, त्यामध्ये आपण संदीप फाउंडेशनला पण घेऊया, त्यामध्ये आपण प्रवराला घेऊया, त्यामध्ये RC पटेलचे प्लेसमेंट चांगले आहेत. पुण्यामध्ये जर तुम्हाला हवा असेल तर एक कॉलेज आपण तरी पण ठेवलेलं आहे नवसह्याद्री. अकॅडमिक चांगलं आहे, स्ट्रिक्ट आहे, प्लेसमेंट चांगले आहेत, कमी पर्सेंटेजला मिळतं. पुण्यामध्ये हवा असेल कम्प्युटर वगैरे तर तुम्ही या कॉलेजचा विचार करू शकतात. ओके, त्यानंतर आता ऑलमोस्ट कॉलेजेस आता संपत आलेली आहे, तरी पण ही यादी एकदा डिस्कस करूया. ही यादी देखील मी सर्व विद्यार्थ्यांना ग्रुपवरती टाकून देणार आहे. हे बघा, ही यादी देखील मी तुम्हाला ग्रुपवर टाकून देणार आहे. त्यामध्ये आता राहिलं म्हणजे संदीप फाउंडेशनला आपण सांगितलं होतं चांगलं आहे, प्रवराचा तुम्ही विचार करू शकतात, नवसह्याद्री विचार करू शकतात, विखे पाटील चांगला आहे, पिल्लई कॉलेज, दोन ह्यांचे कॉलेजेस आहेत, एक ऑटोनॉमस एक नॉन ऑटोनॉमस, हे दोन्ही चांगले आहेत. CSMSS Aurangabad चांगला आहे. त्यानंतर जे काही कॉलेजेस आहेत त्यामध्ये मला वाटतं प्रियदर्शनी चांगला आहे, DY Patil कोल्हापूरचं अजून एक कॅम्पस चांगला आहे. बाकी जे कॉलेज आहेत ते तुम्ही प्लेसमेंट बघून थोडेसे घेऊ शकतात. हे बाकीचे कॉलेज चांगले आहेत, ऑटोनॉमस आहेत, फक्त प्लेसमेंटचं तुम्ही बघून थोडंसं ते निर्णय घ्या. पण पुण्यात जर तुम्हाला मिळत नाही, कमी पर्सेंटेज आहेत आणि चांगलं कॉलेज पाहिजे तर या कॉलेजेसचा विचार आपण सर्वांनी करायचा आहे. ऑलमोस्ट 20 मिनिटं होत आलेली आहेत. अजून एक यादी आपल्याला डिस्कस करून बघायची, ही यादी देखील मी आपल्या ग्रुपवरती टाकणार आहे. ओके ओके, ही यादी पण मी ग्रुपवरती टाकणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला म्हणून टाळाटाळ करायची नाही आहे सर्व विद्यार्थ्यांनी. हा व्हिडिओ व्यवस्थित काळजीपूर्वक बघायचा आहे. आपण डिटेल सगळ्या याद्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता हे बघा, ही पुण्याच्या बाहेरचीच कॉलेज आहे, ज्यांना मुंबईला जायचं नाही आहे ती तीच यादी आहे, पहिलीच यादी आहे, त्याच्यामध्ये फक्त मुंबईचे कॉलेजेस आपण स्किप करून ही यादी बनवलेली आहे. ओके, बघा, ज्यांना पुण्याला जायचं नाही आहे किंवा ज्यांना मुंबईला जायचं नाही आणि पुण्यात मिळत नाही आहे त्यांच्यासाठी चांगल्या कॉलेजेसची यादी आहे. यामध्ये सरळ जे मी ऑलरेडी टिक केले होते ते कॉलेजेस इथे तुम्हाला दिसतील.
हे सगळे कॉलेजेस चांगले आहेत. तात्यासाहेब कोरे, अण्णासाहेब डांगे, ऑर्चिड, यामध्ये फक्त मी तुम्हाला दिसेल की वालचंद सोलापूर पण आहे, ऑर्चिड पण आहे, सगळी कॉलेजेस चांगली आहेत. पुण्याच्या बाहेर जर तुम्हाला घ्यायचं असेल त्या लिस्टमधली पहिली 30-35 कॉलेजेस तुम्ही बिलकुल घेऊ शकतात. सगळी चांगली कॉलेजेस आहेत, इथे चांगल्या प्लेसमेंट, चांगल्या अकॅडमिक्स तुम्हाला दिसेल. ही यादी मी आपल्या ग्रुपवरती टाकणार आहे. तेव्हा आता सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्या याद्या ज्या अपग्रेड करायच्या आहेत त्यामध्ये हे बाहेरचे कॉलेजेस कसे नेमके घ्यायचे हे पण आपल्याला बघायचे. बाहेरचे कॉलेजेस कसे आपण घेऊ शकतो, तर इथे बघा आपण ऑल सिटीची यादी एक दिलेली आहे, Pune plus Mumbai plus autonomous plus others. तर इथे बघा यामध्ये ही यादी आपण दिलेली आहे. यामध्ये लक्षात घ्या पुणे प्लस मुंबईची यादी दिलेली आहे. तर यामध्ये बाहेरचे कॉलेजेस जेव्हा तुम्ही निवडताय, सपोज तुम्हाला आता एखादं कॉलेज निवडायचं आहे, बघा इथे आपण बघूया की सपोज तुम्हाला गुरु गोविंद सिंग कॉलेज निवडायचे, तर आपण त्याला काय रिकमेंड केले, पुण्यातल्या ASMSच्या नंतर तुम्ही गुरु गोविंद सिंग टाका. त्यानंतर KIT जर तुम्हाला टाकायचं आहे तर आपण काय रिकमेंड केलेलं आहे, MMC कर्वेनगरच्या नंतर तुम्ही KIT टाका. त्यानंतर YCC तुम्हाला टाकायचं नागपूरचं, तर आपण रिकमेंड केले मॉडर्नच्या नंतर तुम्ही YCC टाका नागपूरचं. त्यानंतर जर तुम्हाला गजानन महाराज शेगाव टाकायचे किंवा राजाराम बापू टाकायचे तर JSPM Hadapsar नंतर तुम्ही RIT आणि मग नंतर तुम्ही शेगाव टाका. इथे यामध्ये फक्त तुम्ही शेगावला थोडंसं नंतर आता काय ऑटोनॉमस अजून नाही आहे, RIT खूप चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर बघा तुम्हाला जर आता कोल्हापूर टाकायचं आहे, गव्हर्नमेंट कोल्हापूर, तर तुम्ही याच्या खालीच KEच्या नंतर गव्हर्नमेंट कोल्हापूर टाकू शकतात, गव्हर्नमेंट जळगाव टाकू शकतात, त्यानंतर गव्हर्नमेंट यवतमाळ टाकू शकतात, चंद्रपूर टाकू शकतात. हे आपण ऑर्डर दिलेली आहे. हे जे कॉलेजेस आहेत हे केमिकलचे कॉलेजेस आहेत, त्यांना मी तसं हायलाईट केलेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर बघा आता DKT आपण कधी सांगतो, DKT कधी टाकायचं, सिंहगड पुण्यातलं झालं, STSचा कॅम्पस झाला की तुम्ही DKT टाकू शकतात. त्यानंतर वालचंद सोलापूर, सिंहगड कोंढवा झालं की तुम्ही वालचंद सोलापूर टाकू शकतात. त्यानंतर आपण बघितलं की DY Patil Kolhapur आपण नूतन नंतर रिकमेंड करतोय. त्यानंतर आता झील ॲटोनॉमस झालेलं आहे. त्यानंतर हे बाकीचे कॉलेज घेण्यापेक्षा पुढच्या पेजवरचं जे ऑर्चिड कॉलेज आहे त्याला मी थोडंसं आता हे मुंबईच्या यादीमध्ये हे खाली आहे आपलं, पण याला ऑर्चिड कॉलेज जे आहे त्याला आपण थोडंसं वर टाकूया. तात्यासाहेब कोरे नंतर मला वाटतं तुम्ही ऑर्चिड कॉलेज घेऊ शकतात, त्याचं नाव कोड आहे 6223, त्या कॉलेजचा कोड आहे. त्यानंतर DOT, त्यानंतर GS मंडल. आता बघा हे बाहेरचे जे कॉलेजेस आहेत ते मोस्टली आपण कशानंतर रिकमेंड करतो मी तुम्हाला सांगतो. एक झील कॉलेज झाल्यानंतर DY Patil Talegaon झाल्यानंतर DY Patil Varale, हे DY पाटीलचे एक वराळेचे कॅम्पस हे एवढे झाले हे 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 106 नंबरचं आपलं Pune plus Mumbai plus autonomous ऑदरवालं college झालं तर मग मला वाटतं तुम्ही त्याच्यानंतर हे कॉलेजेस घेऊ शकता, ज्यामध्ये Tatyasaheb Kore, DO2, GS Mandal, RC Patel, Annasaheb Dange, Priyadarshini आणि इथं जे ऑर्चिड आणि नवसह्याद्री आपण जे सांगितलं, ऑर्चिड आपलं कुठं गेलं 6223, इथे आपलं ऑर्चिड आहे, ते कॉलेज तुम्ही घेऊ शकतात. ऑर्चिडला मी आयडियली तुम्हाला ऑर्चिडला मी तात्यासाहेब कोरे नंतर इथे घ्यायला सांगितलेलं आहे, तात्यासाहेब कोरे नंतर. तर या प्रकारे तुम्हाला तुमची यादी बनवायची आहे. ज्यांना सिव्हिलमध्ये घ्यायचं आहे त्यांनी प्रेफरेबली पुण्यामध्ये बघायचं आहे. पुण्यामध्ये चांगलं मिळत नाही तर मी सरळ तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही ऑर्चिड कॉलेजमध्ये सिव्हिलसाठी ॲडमिशन घ्यावं. एक चांगलं कॉलेज जिथे सिव्हिलला खूप चांगली प्लेसमेंट आहे ते तुम्हाला मिळेल. ही झाली आता कॅप राऊंड 2 बद्दलच्या याद्या कशा बनवायची याबद्दलची माहिती.
माझी इच्छा आहे प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ डिटेल बघायचा आहे आणि आपली यादी अपग्रेड करायची आहे. उद्या पुढचे 3 दिवस तुम्ही भल्या मोठ्या याद्या घेऊन यायचं नाही आहे, प्रिसाइजली ह्या यादी हा व्हिडिओ बघून आपली ऑप्शनची यादी तयार करून तुम्ही आमच्यापर्यंत यायचं आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसाच्या आत आपल्याला ऑप्शन फॉर्म संपवायचे आहेत. आता लक्षात घ्या, मेडिकलसोबत प्रोसेस ओव्हरलॅप झालेली आहे, तेव्हा तुमच्या सगळ्यांकडनं सहकार्य अपेक्षित आहे. आम्ही प्रचंड कामाच्या तणावामध्ये आहेत. आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय, पण थोडंसं असं होऊ शकतं की तुम्हाला वेळ लागू शकतो, थोडीशी वेटिंग लागू शकते, तेव्हा प्लीज तुम्ही थोडंसं पेशन्स ठेवा, आम्हाला सहकार्य करा. आम्ही 100% तुमच्या सगळ्यांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आमचं पूर्ण वेळ तुमच्यासाठी आम्ही देऊ. रात्री किती जरी उशीर झाला तरी आम्ही तुमचे ऑप्शन फॉर्म भरून देऊ. आता ज्यांना ऑप्शन फॉर्म ऑलरेडी भरता येतो, घेऊन भरता येतो, त्यांनी स्वतः भरायचा आहे, तो फक्त आम्हाला दाखवायचा आहे. ज्यांना नाही भरता येत त्यांनी नक्की ऑफिसला यायचं आहे, आमच्या टीमकडनं तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. ओके, ही झाली कॅप राऊंड 2 बद्दल, कॅप राऊंड 2चा फॉर्म कसा भरायचा याबद्दलची डिटेल माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मित्रांनो वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.